नमस्कार मित्रांनो, आपण चालू आहे आज YCM हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो, YCM hospital दाखवणार आहे ना. YCM hospital हे सरकारी हॉस्पिटल आहे पुण्यामधलं. तर हे YCM hospital Pimpri चिंचवडमध्ये येते. तुम्हाला ते हॉस्पिटल दाखवणार आहे. तर आपला थोडा कान दुखत आहे, त्याच्यामुळे आपण हॉस्पिटलमध्ये चाललो आहे डॉक्टरला दाखवण्यासाठी आणि तुम्हाला पण हॉस्पिटलमध्ये दाखवणार आहे. या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण इलाज होतात मित्रांनो. या हॉस्पिटलमध्ये सगळं संपूर्ण इलाज होतात आणि ते एकदम फ्रीमध्ये इलाज होतात. फक्त 10 रुपयाचा केस पेपर काढायचा आणि त्याच्यावर तुमची संपूर्ण प्रक्रिया त्याच्यावर केली जाते आणि परत तुम्हाला इथं गोळ्या औषधी पण सगळ्या फ्री भेटतात. तर तुम्हाला हॉस्पिटल दाखवणार आहे YCM hospital कशा प्रकारे आहे. तर आणि मी पण कानाच्या डॉक्टरला दाखवणार आहे. कान थोडा दुखतोय, त्याच्याविषयी मी डॉक्टरपाशी जाणार आहे YCM हॉस्पिटलमध्ये आणि तुम्हाला YCM hospital दाखवणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये हॉस्पिटल आहे YCM. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR Nandu या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो आपण चाललो आता YCM हॉस्पिटलमध्ये. बघू शकता, हा YCMला जाणारा रोड आहे. तर आपण थोड्याच वेळानं YCM हॉस्पिटलमध्ये येणार आहे आणि तुम्हाला YCM hospital दाखवणार आहे. YCM हॉस्पिटलच्या जवळ मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे नवीन इमारत झाली YCM हॉस्पिटलची. तर आता आपण दवाखान्यामध्ये जाऊ आणि डॉक्टर काही इलाज करू मित्रांनो. मोठं हॉस्पिटल आहे सर्वात हे पिंपरी चिंचवडमधलं YCM. Case paper काढला आहे, बघू शकता. 112 खोली क्रमांकामध्ये दाखवायचा आहे कानाच्या डॉक्टरला. तर अशा प्रकारे केस पेपर घेऊन तुम्ही इलाज करू शकता मित्रांनो. प्रकारे आपलं हॉस्पिटल मित्रांनो YCM येऊ शकता तुम्ही आणि परत चेकअप करू शकता इथं येऊन. दवाखान्यामध्ये संपूर्ण उपचार होतात फ्रीमध्ये मित्रांनो या दवाखान्यामध्ये YCM हॉस्पिटलमध्ये. तर आपल्याला कानाच्या डॉक्टरला दाखवायचं, आपण केस पेपर काढला आहे 20 रुपयाचा, बघू शकता. तर आता दवाखान्यात जाऊ आणि आपण डॉक्टरला दाखवू कानाच्या. कान चेकअप केला, कानामध्ये काही मळ जास्त भेटला नाही, थोडाफार मळ भेटला आणि ते डॉक्टरनं क्लिअर केलं आहे संपूर्ण. तर या प्रकारे आपल्या 20 रुपयामध्ये काम झालं आहे. बघू शकता, पाठीमागं कानाचं स्पेशल एक रूम आहे डॉक्टरची, त्याच्यामध्ये आपला कान चेक केला आहे. ज्याला कोण हृदयाचा जर प्रॉब्लेम असेल तर बघू शकता, रुबी हॉल इथं YCMमध्ये सुविधा आहे मित्रांनो. इथं हार्टचं ऑपरेशन केलं जाते आणि हार्टचं संपूर्ण इथं माहिती भेटेल तुम्हाला रुबी हॉलमध्ये. इथं YCMमध्ये हॉस्पिटलमध्येच आहे दवाखाना आणि रुबी हॉलमध्ये तुम्ही इलाज करू शकता, ते पण एकदम कमी दरामध्ये. तर हे YCM hospital मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर आपण आलो YCM हॉस्पिटलमध्ये. मित्रांनो, पेशंट आहे तिथं संपूर्ण दवाखान्यामध्ये आणि उपचार करण्यासाठी आले आहेत मित्रांनो लांबून इथं पेशंट दवाखान्यामध्ये. तर तुम्ही बी येऊ शकता दवाखान्यामध्ये आणि इलाज करू शकता मित्रांनो YCM हॉस्पिटलमध्ये एकदम फ्रीमध्ये मित्रांनो. पिंपरी चिंचवडमधलं सर्वात मोठं आहे आणि सरकारी हॉस्पिटल असल्यामुळे इथं पेशंट जास्त असतात आणि इलाज पण चांगल्या प्रकारे होते मित्रांनो या हॉस्पिटलमध्ये, बघू शकता तुम्ही. तर आपण आलो तर कान चेक करायला, तर कानामध्ये मळ होता, तेवढा कानाचा मळ काढून घेतला आणि आपलं काम झालं आहे. आणि तुम्हाला पण हॉस्पिटल दाखवतोय. आल्या इथं हॉस्पिटल आल्यामुळे तुम्हाला पण हॉस्पिटल दाखवते मित्रांनो. बघू शकता, हे हॉस्पिटल आहे YCM. हे आपलं हॉस्पिटल मित्रांनो 3 मजली आहे YCM hospital आणि तुम्ही इथं इलाज करू शकता हॉस्पिटलमध्ये येऊन. भरपूर इथं गर्दी असते मित्रांनो, तर दररोज इथं भरती असते. भरपूर गर्दी म्हणजे नंबर लागत नाही मित्रांनो, एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि संपूर्ण इलाज फ्री होतात या हॉस्पिटलमध्ये. आणि जर तुम्हाला इलाज करायचा असेल तर नक्की तुम्ही YCM हॉस्पिटलला नक्की व्हिजिट द्या आणि चांगल्या प्रकारे इथं तुमचं. तर मित्रांनो, तुम्हाला YCM hospital संपूर्ण दाखवलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. जर कोणाला इलाज करायचा असेल तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन इलाज करू शकता एकदम फ्रीमध्ये. आणि हा सरकारी हॉस्पिटल आहे पुण्यामधलं, तुम्ही नक्की व्हिजिट द्या या हॉस्पिटलमध्ये. तर अशा प्रकारे व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मी याचा नंद युट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.